तारदाळ येथील जिल्हा परिषद शाळेत पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील जिल्हा परिषदच्या कुमार व कन्या विद्या मंदिरमधील नवोगत विद्यार्थ्यांचे शाळेच्या पहिल्याच दिवशी गुलाबपुष्प देऊन जोरदार स्वागत करण्यात आलं.
तब्बल 2 महिन्याच्या सुट्टीनंतर शाळा आजपासून सुरू झाली आणि विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने शाळांचा परिसर पुन्हा गजबजला. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी फुग्यांनी, फुलांनी शाळेची सजावट करून आकर्षक रांगोळी काढून विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळा पुन्हा सज्ज झालेली पाहायला मिळत होती. शाळेच्या पहिल्याच दिवशी आनंददायी शिक्षणातून शिक्षणाविषयी विद्यार्थ्यांची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने तारदाळमधील जिल्हा परिषदेच्या कुमार व कन्या विद्या मंदिर च्या नवागतांचे विद्यार्थ्यांचे स्वागत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजय कुमार माने, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, माजी पंचायत समिती सदस्या अंजना शिंदे, सरपंच पल्लवी पवार, मुख्याध्यापक अशोक भुजवडकर, विलास कोळी यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आलं. तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेशाचे वितरण देखील करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना गोड खाऊचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. गणवेश आणि शालेय साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. दरम्यान नवीन शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांची सुरुवात आनंददायी झाली. पहिल्या दिवसाचे हे आनंददायी वातावरण पाहून विद्यार्थ्यांना शाळेची गोडी वाटल्याशिवाय राहणार नाही असे वातावरण आज होतं. त्यामुळे आपल्या बालकांचे असे भव्य स्वागत पाहून पालकही भारावून गेले होते. सूत्रसंचालन देसाई सर यांनी केलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी कुमार वंजिरे, माजी उपसरपंच अकबर करडी, सुरेश पवार, मृत्युंजय पाटील, चंद्रकांत तांबवे, सूरज कोळी, लक्ष्मी चौगले, सुवर्णा दाते, रणजित पवार, रमेश नर्मदे, सुधाकर कदम, विनायक गाडवे, विनायक वडर, अजित वाडेकर, विनायक कोळी यांच्यासह शिक्षक, शिक्षिका व पालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.